नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताईंसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही आली आहे. नेमकी बातमी अपडेट ही काय ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. जिल्हा प्रशासनाकडून आजपासून महसुली दिन तर प्रथमच महसूल पंधरवाडा आयोजित करण्यात आला असून सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी जिल्ह्याच्या विविध भागातून येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या, तक्रारी, अडचणी समजून घेत त्या सोडविण्याला प्राधान्य देऊन त्या वेळेत सोडवाव्यात. त्यामुळे जनमानसात महसुली प्रशासन राज्य शासनाचा चांगला चेहरा बनेल असे प्रतिपादन अपर जिल्हाधिकारी खुशालसिंग परदेशी यांनी केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात आज महसूल दिनाचे आयोजन करण्यात आले होते. अपर जिल्हाधिकारी परदेशी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर निवासी जिल्हाधिकारी गणेश महाडिक, उपजिल्हाधिकारी समाधान घुटुकडे, उपजिल्हाधिकारी मंजुषा मुथा, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे, जिल्हा नियोजन अधिकारी सुधाकर जाधव, लेखाधिकारी शोभा मुंडे, तहसीलदार नवनाथ वगवाड, उज्ज्वला पांगकर, गटविकास अधिकारी डी आय गायकवाड उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांनी प्रास्ताविकेतून महसूल दिन आणि पंधरवाडा आयोजनामागची भूमिका आणि करावयाच्या कारवाईबाबतची सविस्तर माहिती विशद केली. यावेळी उपजिल्हाधिकारी समाधान घुटुकडे यांनी महसूल दिनाच्या शुभेच्छा देऊन महसूल प्रशासन व संबंधित विभागाच्या माध्यमातून महसूल पंधरवाड्यानिमित्त राबविण्यात येणाऱ्या उपक्रमात मुख्यमंत्री माझी लाडकी व युवा कार्य प्रशिक्षण योजना यासह विविध योजनेचा जास्तीत जास्त लोकांना कसा लाभ घेता येईल यासाठी माहिती मार्गदर्शन करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. तसेच उपजिल्हाधिकारी मंजुषा मुत्ता यांनी महसूल विभागाचे स्वरूप बदलत असून ते लोकभूमिमुख महसूल प्रशासन म्हणून काम करत असल्याचे सांगून महसूल दिनाच्या शुभेच्छा दिल्या. एकात्मिक विभागाचे बालविकास प्रकल्प अधिकारी विशाल चव्हाण यांनी माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचीही माहिती व येणाऱ्या अडचणी कशा सोडवाव्यात याबद्दल मार्गदर्शन केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत शंभर टक्के काम केलेल्या अंगणवाडी सेविकांचा केला गौरव. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे शंभर टक्के अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केलेल्या हिंगोली तालुक्यातील वडोणा येथील अंगणवाडी सेविका सुरेखा दत्ता भोयर आणि आणि देवळगाव येथील दुर्गा नागोराव जगताप यांचा अपर जिल्हाधिकारी श्री परदेशी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला.
चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि अशीच जर का अपडेटेड बातमी आणि जी आर ई जर का तुम्हाला हवी असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.